मेघाबाईला वळख, मेघाबाई दोनशे रुपये देणार आहे. मेघाबाई दुकान जाईन बाई, दुकानाच्या पुढे जाऊन उभा राह, दोनशे रुपये कोणती बाई देणार आहे?
शाबास.
दोनशे रुपये घेतल्याशिवाय जाऊ नको. हो, आपली इच्छा पूर्ण घडू दे, इडा पिडा हटू दे. पोर दोन का? काय नाव? राजूची रात चांगली तुला रात
नमस्कार, मी स्वप्नील. अ, तर मित्रांनो, आज आमच्या गावात आला आहे नंदी. मी शेतात गाई चारत होतो, तर अ, घरून फोन आला मला आणि अ, नंदीचा व्हिडिओ काढायसाठी मला बोलवलेला आहे गावात. तर अ, पाहू आता गावात गेल्यावर समजते आपल्याला नंदी म्हणजे कोणता आहे नेमकं. शक्यतोवर नंदी म्हटल्यावर तो कांक्रेज जातीचाच नंदी असेल. अ, बघू आता घरी गेल्यावर काय होतं ते. बस गावाच्या जवळच आलो मी. घरी पोहोचलो म्हणजे तुम्हाला तो व्हिडिओ म्हणजे नंदी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतोच. ठीक आहे, चल ना, कुठं आहेस? मागच आहेस का? नंदी पाहायला जायचं ना आपल्याला? चल मग.
बाईचं दान शंभर रुपये.
इकडे इकडे सुजी इकडे
मग तुमच्या पाशी गोट्यापाशी बोल काय
येऊ दे, बस बस बरं बस बरं तू खाली.
जाऊ दे, मनातली इच्छा पूर्ण होऊ दे. चांगलं होईल ना बाई, ते मुंड घालून सांग ना, चांगलं होणार. घे बाईचं दक्षिणा घे.
हम्म, दक्षिणा घे, शंभर रुपये घे.
आजीचे हात कुठे परत नाही बत्तीस वर्ष पण धार्जिन नाही कोणी तुला. सरळ माग आता चाल बरं सर होईल.
हम्म.
त्याला तर जीवार यायला लागलं काय?
बापूचा येणारे दान दोनशे रुपये.
काय नाव आहे? नाव काय तुमचं? उल्हास भाऊ. रात चांगली पण तुमची आता शनी गेला निघून.
तिथे नाही गेले तिथं, मग तिथे गेले की धोका.
ते आता बनवले
वय कमी, अक्कल भक्कम आहे, पण करा लागले तर व्हा लागले. एक लोकांचं काम दोन मिनिटात करतात, स्वतःच्या कामाला ब्रेक लागलेले. वय खाणं चालू भाऊ त्याचं.
पुन्हा ते सोडे धुवून घे की
अक्षर जातात त्यांना सांग बरं. अक्षर जात का नाही?
सोडे खेळतच कशाला
गेला तर लागली पण.
सोडे ते घेत राहते मग.
एकदम पाय
दहा धुंग्याचे सोडे करत नाही तिथे.
साई नाव आहे का? साई आणि ती बाई दुकानदारी नाव मेघाबाईला वळख. मेघाबाई दोनशे रुपये देणार आहे. मेघाबाई दुकानदारी बाई दुकानाच्या पुढे जाऊन उभा राहा. दोनशे रुपये कोणती बाई देणार आहे?
शाबास.
दोनशे रुपये घेतल्याशिवाय जाऊ नको.
असं
मेघाबाईला आशीर्वाद देशील का? शाबास शाबास. इडा पिडा जाऊ दे, चांगलं होऊ दे. पाय उचलून आशीर्वाद दे बाईला, पाय उचलून. शाबास. सुख समा
येणारे बाईचं दान दोनशे रुपये नंदी बैलाला.
घ्या महाराज द्राक्षाराम बैलाला गुलचारा बाईच्या आजचा. गाडीच्या पोराचं ऑपरेशन केलं,
मेघाबाई मेघाबाई
डोमाचं ऑपरेशन. चेहरा दिसत नाही
भगवान आहे.
पण वावरा शिवरात जायला नंबर आहे.
मेघाबाई द्या लागली दोनशे रुपये.
आशीर्वाद दे बाईला, चांगलं होऊ दे, परेशानी दूर होऊ दे, मनातली इच्छा पूर्ण करू दे.
मेघाबाई द्या लागली बा दोनशे.
त्यांना मस्त तिथंच नाव विचारलं, काय नाव आहे म्हणजे माया मेघाबाई.
अरे मारती आता दिडू है.
पाठवलं इकडे बरोबर.
नाराजी नको करू बाई.
आले.
ढोल कुठे जायची याची ये दे रे बाबा.
कधी
अरे बाबा शंभर रुपये देऊन घ्यायला नाही रे ते.
नाही
ए मग असं नाही का ते
काही अडचण येईल का?
नाही
बाबासाहेबाचा फोटो नाही का त्या पलीकड, त्याच्या पलीकड नाही का कबड्डी खेळू लागला.
आणि लेका लेका लेकीच्या चांगलं.
बाईने दिले दोनशे रुपये.
घेतले बा दोनशे रुपये.
कुठे दाखव. कसं खाऊन घेतली.
काय घासायला जायचं? काय घसात खाल्लं?
तो भाऊ कुठं आहे?
कोण घरी
तो मोठा भाऊ त्याला काढणार म्हणा व्हिडिओ. हा
नाही घरी येईन त्या घरी आमच्या घरी आलाच नाही. येत नाही तिकडून. मरणाचं गवत ते तूच आहे बरं. विशाल डबल.
दाजी देईल ना आशीर्वाद, आशीर्वाद देईल ना हो शिंगाने बसायला मधात. गेटच उघडला.
बालाची वळण घेतलं होतं.
महाराजाच्या घरी काय चला बरं, महाराजाच्या घरी काय काय घेत.
पाचशे रुपये घे भाऊ तू. कोणच नाही घ्या. मोठ्या वाड्यात तुला आणि कमी पडणार नाही. शंभर रुपये नाही, जोड करा तो, तोड नका तो. ते बाईनं दिले दोनशे असतात, ते भाऊनं दिले दोनशे, त्या भाऊनं दिले दोनशे. मग दोनशे घेतो का? इकडे तुला पोटा घालून काढा त्या नंदीच्या इकडे बरं. गाडी तर सगळ्याला काढून इकडे फक्त तू. बापू दोनशे रुपये देणार आहे, दोनशे.
जाऊ दिवस
ते बस, तुला ते बटाटा द्या.
आशीर्वाद दे भाऊला, आशीर्वाद दे. कपाळ उठते का फुलणार यावर्षी फायदा. अरे आज तरी इनका भावला रे नंदी नाही.
नाही नाही
कोणता भाऊ देणार खरं सांग इमानदारी. कोणता भाऊ तुला बाबाली आणि दोनशे रुपयाची
देणार आहे, देणार. आणि लेकरं इकडे पोटा घालून काढा. गाडी काय जाता येतं का तिकडून लेकरांना निघता येतं?
हा निघता येतं.
जाय बा आरामशीर. तिकडं धाडून मार गाडीला.
नाही ना धाडत नाही, येऊ दे कोण ये दादा इकडे ये.
येऊ द्या.
हा काय तुझ्या जा इकडून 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 जा तिकडे. इडा पिडा जाऊ दे, मनातली इच्छा पूर्ण होऊ दे. ये ये आरामाने ये, आरामाने अरे लागेल. सुख समाधानी मिळू दे, मनातली इच्छा पूर्ण होऊ दे, इडा पिडा हटू दे. नंदी
बापू या इकडं.
लाभा पुढे.
आशीर्वाद दे नंदीबाईला, चांगले काम होऊ दे. काय नाव तुमचं? हा, मकर राशी. शनी गेला का गजानन भाऊ? थोडं शांततेनं का तीन महिने
विचार करून दे गड्या
ते चांगलं आहे. बाईचं नाव कुंभ राशी. बादशाचा राजा
पाच लिटरची कॅन आहे, तीन लिटरची नाही ती.
गजानन भाऊन दिले दोनशे रुपये.
राजा मला आशीर्वाद दे, चांगलं उदे पिढा जाऊ दे. बस का? बोलो उदरशे दे. बस.
भरून भरून बस ना म्हणा. हे काय करत नाही बकरू आहे, हे काय करत नाही रे बाबा.
चला.
चला सुजू जायचं का? ए इकडे बाय, कुठं जायचं? तिकडे जायचं, चल मग.
आमच्या गावामध्ये आलेला आहे कटाळा.
गणेश मंडळ घाटोडी
गणपतीत नाही.
आता येत काय गणपती नाही का? येते ना संध्याकाळी?
गणपती येते रे संध्याकाळी.
हा
ऑटो ऑटो आणते मग.
होय पुढे ठेव, होय होय सोडून हात. आमचा सुजू बघा, सुजूला नंदी बघायला चालला सुजू. आणि त्याला नंदी लय आवडला. पोटा नंदीच्या पोटा घालून गेला ती मग. नाही रे सुजू, नंदीच्या पोटा घालून गेला ना तो? तुला काहीच करत नाही का रे? मारत नाही? इकडे पाहून बोल ना. हा
त्याच्या मागत नाही. बाबा आता म्हणते नागोच्या घरी जाणे म्हणते.
हां
आई काय नाव दादाचं? राजू नाही का? राजू भाऊची रात चांगली तुळ रात
कोणाचा आहे?
माझंच आहे.
वर्ग हनुमानाचा आहे राजू
त्याच्या मग जरा टोक हे बरं एका विधवा बाईची झोपीत
हो का?
गुरु गेला राजू भाऊचं नाव
दचकते हे.
हो
वनाचा
तुमच्या घरी सांगितलं, तुमचे घरचे लोक ऐकले नाही.
हो का?
तुमचे वडील होते का ते?
मोठ्या पोराचं नाव
हो
त्याच्या मागे एका विधवा बाईची टोक आहे. झोपीत दचकणे, रिंग रिंग करणे, हट्टीपणा करणे, त्याला एक वशीकरण नावाची पेटी करून याच्या कमरात बांधा एक.
हां हां
कुरकुरे बोलायला सोनिया सोनिया चल.
समजा मी येत नाही.
कोणती बाई बसेल कडाप्यावरी?
थांब नाही, थांब ना.
ओके.
ते पण आहे.
सगळे सगळं होतं सगळं. आपण संध्याकाळी संध्याकाळी.
इकडे या, नंदी बैला इकडे या.
वाड्यातला लहान नंदी बैल आला.
म्हणजे
ना मावशी काय
ए पोराची बघ.
लाव.
गाय खिल्लारी आहे आणि तुम्हाला मांगरा. चला, बहीण आली बहिणीच्या गावाला आली पुणे. हा.
मारत नाही ना?
काय नाव बाई तू?
नाही महाराज, नाही.
आशीर्वाद दे, चांगलं होऊ दे, मनातली इच्छा पूर्ण घडू दे, इडा पिडा हटू दे. पोर दोन का? काय नाव? राजूची रात चांगली. तुला रास आहे, वर्ग हरणाचा आहे. राजूचा शनी गेला निघून. तुझ्या राशीला चालू आहे जरा परेशानी, तुला धार्जिन नाही कुणी, अडचण चालू आहे. तिच्या घरामध्ये शांतता नाही, बरकत नाही, पैसा येतो टिकत नाही, काय करा सुचत नाही. म्हणजे दवाखान्यात भरती लागली तुझ्या मग सरकारी दवाखान्याची पीडा आहे, अशी पीडा लागली काय करा सुचत नाही, धरलेल्या कामात यश येत नाही, नुकसान.
जायचं, चल.
मी काही नुकसान नाही, मग चांगलं आहे, मस्त आहे.
तो मस्त आहे, पण दवाखान्याची भरती आहे घरात.
माझी नात आहे भरती, माझी नात आहे, माझी चांगलं आहे,
हो ना, मग कोणी का असताना का रे नंदी आहे का? आहे म्हणतो, खोटं सांगत नाही.
माझी नात आहे भरती.
मग ही गल्ली काय झाला?
हो.